हक्काच्या पीक विम्यासाठी रविकांत तुपकरांची कृषी कार्यालयात धडक. गेल्या वर्षीचा राहिलेला पिकविमा तात्काळ द्या, अन्यथा परिणामाला सामोरे जावे लागेल, तुपकर. गेल्या वर्षीच्या पीक विम्यापासून वंचित असलेल्या पात्र अपात्र शेतकऱ्यांना तातडीने पिक विमा द्या, या मागणीसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी आज बुलढाणा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात शेतकऱ्यांसह धडक दिली. रब्बी हंगामातील पोस्ट हार्वेस्टिंग अंतर्गत पात्र असलेल्या व चुकीचे कारण दाखवून अपात्र केलेल्या 1,26,269 शेतकऱ्यांना अद्याप पीक विम्याचा मोबदला दिला नाही. त्याचबरोबर खरीप हंगामात चुकीचे कारणे देऊन अपात्र केलेल्या 70,831 शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचे कंपनीने मान्य केले. या शेतकऱ्यांनाही कंपनीने अद्याप पीक विम्याचा मोबदला दिला नाही. पीक विम्यापोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 235 कोटी 55 लक्ष रुपये रक्कम मिळणे अद्याप बाकी आहे. आचारसंहितेमुळे आम्ही शांत होतो. आता आचारसंहिता संपली आहे, त्यामुळे येत्या 8 दिवसात वंचित, पात्र, अपात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करा, अन्यथा 8 दिवसांनंतर पीक विम्यासाठी पुन्हा एकदा आक्रमक आंदोलन करणार असल्याचा इशारा रविकांत तुपकरांनी यावेळी दिला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातल्या जवळपास 1.5 लाख शेतकऱ्यांना अजून मागच्या वर्षीची पीक विम्याची रक्कम यायची बाकी आहे. यासाठी आज आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकांची भेट घेतली. जिल्हा कृषी अधीक्षक, संबंधित कंपनीचे अधिकारी आणि कृषी विभागाचे पीक विमा संबंधित जे त्यांच्याकडे टेबल आहे ते सगळ्या अधिकाऱ्यांची आमची आज बैठक झाली. आम्ही सगळं जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन आलो होतो आणि 8 दिवसाच्या आत ताबडतोब या शेतकऱ्यांना पैसे द्या अशी मागणी आम्ही केलेली आहे. गेल्या वर्षीची रक्कम अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. वास्तविक पाहता महिनाभराच्या आत, पुढच्या महिन्याच्या आत ही रक्कम मिळायला पाहिजे. वर्ष उलटून गेलं तरी ती रक्कम मिळालेली नाही. आणि म्हणून आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकांना तंबी देऊन सांगितलं की पीक विमा कंपनीकडून पंचनाम्याचे फॉर्म घ्या. ते पंचनाम्याच्या फॉर्मवर कृषी सहाय्यकाची सही नाही, शेतकऱ्यांची सही नाही, ग्रामसेवकाची नाही, खोट्या सह्या करून त्या ठिकाणी पंचनामे झालेले आहेत. पंचनामे ताब्यात घेऊन दूध का दूध पाणी का पाणी करा आणि त्याच्यावरनं त्या कंपनीवर कडक कारवाई करा, गुन्हे दाखल करा, ही एक मागणी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर रिजेक्टेड शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा द्यायचं मागच्या वर्षी शासनाने कबूल केलं होतं. त्या अनुषंगानं शासनाकडून जो दुसरा हप्ता यायचा बाकी आहे त्याच्यासाठी तातडीनं कृषी सचिवांची भेट घेऊन, फायनान्स मिनिस्टर, फायनान्स सेक्रेटरीची भेट घेऊन ते पैसे टाकून घ्या आणि आठवड्याभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करा अशी मागणी आम्ही केलेली आहे. आठवड्याभरात जर का हा पीक विम्याचा प्रश्न सुटला नाही तर आठवड्याभरानंतर अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन मुंबईमध्ये होईल आणि बुलढाण्यात होईल असा इशारा आज आम्ही देऊन जिल्हा कृषी अधीक्षकांना देऊन आलेलो आहे.